अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचा विचारमध्ये स्वागत करते, नॅचरल सुरुवात करते. मंडळींनो, आजचा व्हिडिओ अतिशय महत्त्वपूर्ण आहे, कारण की ज्यांना कोणाला रोजगाराची समस्या आहे, नोकरीची समस्या आहे, सोबतच खूप प्रयत्न करत आहात, खूप कष्ट घेत आहात, तरी सुद्धा मनासारखा जॉब असेल तो तुम्हाला मिळत नाही आहे किंवा रोजगार तुम्हाला प्राप्त होत नाही आहे मनासारखा, तुमचं क्वालिफिकेशन आहे, सर्व काही आहे, योग्यता आहे, तरी सुद्धा तुम्हाला खूप प्रयत्न करूनही तुम्हाला जर या गोष्टी प्राप्त होत नसतील तर त्याच्यावरती अत्यंत प्रभावी असा आपल्या स्वामी मार्गातील सर्वात प्रभावी असा उपाय किंवा सेवा घेऊन आली आहे आजच्या व्हिडिओमध्ये. आणि या उपायानुसार किंवा या उपायाला किंवा या सेवेला आपल्या परमपूज्य गुरुमाऊली यांचा आशीर्वाद लाभलेला आहे आणि त्यांनी खुद्द सांगितलेलं आहे की ह्या जो उपाय किंवा सेवा मनापासून श्रद्धेने जो कोणी करेल त्याला चाळीस दिवसातच त्याचा शंभर टक्के नोकरीचा जो काही प्रश्न असेल, जॉबचा किंवा रोजगारचा प्रश्न असेल, तो शंभर टक्के सुटू शकतो. पण त्यासाठी फक्त काय हवं आहे, ही सेवा किंवा उपाय करताना मनामध्ये श्रद्धा, विश्वास हवे आहे आणि ते नियमानं केलं पाहिजे, तरच तुम्हाला त्याची फलप्राप्तीही होऊ शकते. आता जास्त वेळ न घालवता तो उपाय किंवा ती सेवा काय आहे त्यात आपण पाहायला सुरुवात करूया. फक्त व्हिडिओ स्किप न करता बघा, व्यवस्थित बघा, जेणेकरून तुम्हाला सर्व प्रश्नांची उत्तरं व्यवस्थित तुम्हाला कळतील. तर मंडळींनो, सर्वप्रथम आता जॉब म्हटलं, नोकरी म्हटलं किंवा रोजगार म्हणजेच काय, तर आपण पाहिजे तशा नोकरीमध्ये आहोत, पण तिथे जो पेमेंट आहे, जे प्रमोशन आपल्याला पाहिजे आहे ते मिळत नाही आहे. खूप तुम्ही राब राब राबत आहात तरी सुद्धा तुम्हाला ते मिळत नाही आहे. कधी कधी काय होतं, खूप आपण कष्ट करतो, खूप प्रयत्न करतो, पण कधी कधी काय म्हणतो, अरे बरेच प्रयत्न करतो आहे तरी सुद्धा नशीब साथ देत नाही आहे. तर त्या नशिबाची साथच तुम्हाला या सेवेने मिळणार आहे, ह्या अध्यात्माने तुम्हाला प्राप्त होणार आहे. तर मंडळींनो, तुम्हाला काय करायचं आहे, सर्वप्रथम आपल्या घरामध्ये स्वामींचं अधिष्ठान असावं. फोटोच्या स्मरणार्थ किंवा मूर्तीच्या स्मरणार्थ आपल्या घरामध्ये त्यांचं अधिष्ठान हे पाहिजे. ते असल्यावरती आपल्याला काय करायचं आहे, सर्वप्रथम सकाळी उठलं की आपल्याला, आता सर्वप्रथम मी तुम्हाला एक गोष्ट सांगते, आधी तुम्हाला चाळीस दिवसांची ही सेवा असणार आहे, ती तुम्हाला मनोभावे श्रद्धेने करायची आहे. आता तुम्हाला याच्या अगोदर तुम्हाला काय करावं लागेल, ज्या दिवसापासून तुम्ही या सेवेला सुरुवात करणार आहात त्या दिवसाच्या सकाळी सकाळी तुम्हाला लवकर उठून आंघोळ करायची आहे. इष्टदेवतांची तुमची पूजा वगैरे झाली की तिथे तुम्हाला संकल्प सोडायचा आहे. संकल्प सोडून तुम्ही चाळीस दिवस ही सेवा नक्कीच करा, नियमाला धरून श्रद्धेने आणि विश्वासाने करा, नक्कीच तुम्हाला फलप्राप्ती होणार म्हणजे होणारच, जसं गुरुमाऊलींनी सांगितलेलं आहे म्हणून तुम्हाला सांगते आहे. तर मंडळींनो, तुम्हाला काय करायचं आहे, संकल्प सोडायचा आहे. संकल्प कसा सोडायचा तो सांगते. पहिल्या दिवस काय करायचं, तुम्हाला नारळ, खडी साखर, अगरबत्ती घ्यायचं आहे. स्वामींचं जर मठ असेल, केंद्र असेल जवळपास, तिथे तुम्ही केंद्रामध्ये जा. तुम्ही तिथे गेल्यावरती तुम्हाला ते नारळ, खडीसाखर, अगरबत्ती स्वामीजी तिथे चरणावर ठेवायचं आहे. तिथे तुम्हाला मनापासून स्वामींना आर्त प्रार्थना करायची आहे की स्वामी महाराज, आजपासून मी माझ्या नोकरी किंवा जॉब किंवा मनासारखा रोजगार प्राप्त होण्यासाठी चाळीस दिवसांची आपल्या स्वामी मार्गातून मला मिळालेली जी काही सेवा आहे किंवा मला समजलेली जी काही सेवा आहे ती सेवेला मी सुरुवात करणार आहे आजपासून.
ही सेवा माझ्याकडून तुम्ही चाळीस दिवसामध्ये पूर्ण करून घ्या, तेही निर्विघ्नपणे विना अडचणी पूर्ण करून घ्या, असं तुम्हाला तिथे विनंती. नारळ म्हणजे विनंती आहे, संकल्प नाही. नारळ, खडीसाखर, अगरबत्ती ठेवणं म्हणजे विनंती की तुम्ही जी सेवा सुरू करत आहात त्या सेवेमध्ये कुठल्या प्रकारचा अडथळा, कुठल्या प्रकारचा व्यत्यय येऊ नये यासाठी आपल्याला तो नारळ खडीसाखर स्वामींना ठेवायचं असतं, विनंती करायची असते. ते केल्यावर तुम्हाला तिथे प्रार्थना करून झाली की माझ्याकडून ती सेवा पूर्ण करून घ्या आणि मला जे इच्छा आहे माझी ती पूर्ण होऊ द्या या चाळीस दिवसामध्ये, असे तुम्हाला तिथे प्रार्थना करायची आहे. तर तुम्हाला तिथून घरी यायचं आहे. घरी आल्यावर तुम्हाला तुमच्या देवघरासमोर बसायचं आहे, धूपदीप लावायचं आहे, आसन घ्यायचं, आसनावरती बसायचं आणि एक ताम्हण घ्यायचं, ताम्हण समोर पाटावर ठेवायचं आहे. थोडंसं पाणी आपल्या उजव्या हातात घ्यायचं, पळीभर पाणी, त्यामध्ये हळद, कुंकू, अक्षदा, फूल ठेवायचं आहे. आणि तुम्हाला तुम्हाला मनापासून तुम्हाला स्वामींना तुम्हाला आर्त हाक मारायची आहे संकल्पामध्ये सुद्धा की श्री स्वामी समर्थ महाराज, मी स्वामी सेवेकरी असून मी तुमचं नाव सांगायचं, गोत्र सांगायचं, गोत्र माहिती नसेल तर कश्यप गोत्र म्हणायचं, सांगायचं. ते सांगितल्यावर तुम्हाला हातात समोर तसंच पाणी वगैरे ठेवायचं, समोर ताम्हण ठेवायचं. मी तो नाव सांगायचं, गोत्र सांगायचं, त्याच्यानंतर सांगायचं की तुमची जी इच्छा आहे आणि त्या इच्छेसाठी तुम्ही जी सेवा सुरू करत आहात चाळीस दिवसांची, ती सेवा माझ्याकडून तुम्ही पूर्ण करून घ्या, निर्विघ्नपणे पूर्ण करून घ्या आणि माझी जी काही इच्छा आहे त्याची म्हणजे पूर्ण म्हणजे ती इच्छा माझी पूर्ण होऊ द्या, असं म्हणजे ते त्या संकल्पामध्ये बोलायचं आहे. जी तुमची इच्छा असेल ती तुम्ही मनापासून बोला, स्वामींना विनंती करा, बस. ते केल्यानंतर पूर्ण करून घ्या माझ्याकडून असं आपल्याला म्हणायचं आहे, मी करणार आहे असं म्हणू नका. मग तुम्ही बांधील होता, कारण की चाळीस दिवसामध्ये आपल्याला कसं असतं, महिला असेल तर मुली असेल तर मासिक धर्म येऊ शकतो, सुतक विटाळ येऊ शकतो. म्हणून तुम्हाला सांगते आहे की तुम्ही माझ्याकडून ही सेवा पूर्ण करून घ्या असं फक्त तुम्हाला तिथे बोलायचं आहे. आणि ते हातातलं जे काही पाणी ते तामणात तुम्हाला सोडायचं आहे आणि ते पाणी तुम्ही तुळस सोडून इतर कुठल्याही झाडात तुम्ही ते टाकून देऊ शकता. हा झाला संकल्प. संकल्प केला एखाद्या सेवेचा किंवा पारणाचा तर तुम्ही त्या सेवेला बांधील होतात. आणि जर खरंच मनापासून तुमची इच्छा असेल की मनासारखा जॉब मिळावा, नोकरी मिळावी, मनासारखा रोजगार प्राप्त व्हावा त्या नोकरीमध्ये, तर नक्कीच सांगते मनापासून श्रद्धेने आणि पहिल्या दिवसापासूनच त्या सेवेवर विश्वास ठेवूनच तुम्हाला ती सेवा करायची आहे. आता काय करायचं, सर्वप्रथम आपला ज्या दिवसापासून सेवेला सुरुवात करणार आहोत त्या दिवशी सकाळी सकाळी लवकर उठायचं. सगळ्यात पहिली गोष्ट तुम्हाला करायची ती म्हणजे पंचमहायज्ञ, जी म्हणजे पितरांची सेवा. सकाळी उठल्या उठल्या तुम्हाला पितरांची सेवा करायची आहे. त्याच्यामध्ये पाच कामं येतात. पंचमहायज्ञ म्हणजे पाच कामं ती तुम्हाला करायची आहेत. जर तुम्हाला पंचमहायज्ञ माहित नसेल तर मला कमेंट बॉक्समध्ये विचारा, मी तुम्हाला सांगेल. आता पंचमहायज्ञ सकाळी उठल्यावरती करायचं, देवपूजेच्या अगोदर पंचमहायज्ञ झालं पाहिजे, म्हणजेच पितरांची सेवा. दुसरं, आपली घरातली देवपूजा करायची आहे. तिसरं, आपली जी काही स्वामींची नित्य सेवा आहे ती रोज आपल्याला झालीच पाहिजे. रोज आपला अकरा माळी श्री स्वामी समर्थ षडाक्षरी मंत्राचा जप असेल, श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथातील तीन अध्याय रोज वाचायचे आहेत आपल्याला आणि तो एकवीस अध्यायाची ती पोथी असते.
रोज तीन तीन अध्याय आपल्याला त्याच्यातले वाचायचे असतात. तर ते करायचं आहे. एक माळ गायत्री मंत्र त्याच्यामध्ये करायचे, एक माळ नवार्ण मंत्र तुम्हाला करायचं आहे. हे झालं तुमची नित्यसेवा. ती सेवा झाली की तुम्हाला आता मेन जी सेवा आहे ती तुम्हाला आता सांगते, जी नोकरीसाठी आहे. तुम्हाला काय करायचं आहे, रोज तुम्हाला संकल्प सोडलाय तर तुम्हाला रोज काय करायचं आहे, या बाकीच्या सेवांसोबत तुम्हाला दहा माळी तुम्हाला दहा माळी रोज गायत्री मंत्राचा जप करायचा आहे आणि सोबतच तुम्हाला सोळा वेळेस रोज श्री सुक्तमचं पठण करायचं आहे. परत सांगते आहे, सोळा वेळेस श्री सुक्तमचं पठण करायचं आहे. फलश्रुती शेवटच्या वेळेसच म्हणायची आहे हात जोडून, तोपर्यंत पंधराव्या ओळी पंधराव्या वेळेसपर्यंत फलश्रुती म्हणायची नाही, सगळ्यात शेवटी हात जोडून फलश्रुती म्हणायची आहे श्री सुक्तम. आता श्री सुक्तम कुठे भेटेल? नित्यसेवेची पोथी जर तुमच्याकडे असेल त्याच्यामध्ये प्राकृत आणि संस्कृत असे दोन विभाग दिले आहे. प्राकृत म्हणजे मराठीमध्ये, संस्कृतमध्ये संस्कृत भाषेमध्ये. तुम्हाला जी भाषा योग्य वाटते ती तुम्ही निवडा आणि त्याप्रमाणे तुम्ही तो रोज सोळा वेळ श्री सुक्तमचं पठण करायचं आहे. आणि दहा माळी तुम्हाला असंच तुम्ही कशावर करू का, चालता बोलता करू का, तर नाही, देवासमोर बसून, इष्टदेवतेसमोर बसून तुम्हाला आसनावर बसायचं आहे, धूप दीप लावायचा आहे आणि त्याच्या समोर बसूनच या सर्व सेवा करायच्या आहे, अग्नीच्या साक्षीने करायच्या आहेत. दहा माळी गायत्री मंत्र जप म्हणजेच काय, ओम भूर्भुवः स्वः असं नाही, तर कुठून सुरुवात करायची आपण? समजा आता माळ हातामध्ये आहे, एक मनी ओलांडताना काय म्हणायचं, ओम तत्सवितुर्वरेण्यम भर्गो देव सधीमहि धियो यो नमः प्रचोदयार्थ, हा मंत्र आहे आणि याची तुम्हाला दहा माळी जप करायचा आहे रोज न चुकता. आणि ही सेवा तुम्हाला कळाले, जॉबसाठी कुठली सेवा सांगितली मी तुम्हाला, सोळा वेळेस श्री सुक्तमचं पठण मराठी किंवा प्राकृतमध्ये. तुम्ही गुगलला सर्च करा, पोथी नसेल तुमच्याकडे नित्यसेवेची तर. आणि सगळ्यात महत्वाचं दहा माळी गायत्री मंत्राचा जप हा झालाच पाहिजे, रोज न चुकता झाला पाहिजे. आणि सोबतीला नित्यसेवा, पंचमहायज्ञ, इष्टदेवतांची रोजची आपली पूजा असेल ते आपले झालेच पाहिजे. आता ही सेवा संकल्पयुक्त करत असताना नियम सुद्धा तेवढेच महत्वाचे आहेत, त्यामुळे नियम काय पाळायचे आहेत. सर्वप्रथम मांसाहार घरामध्ये होणार नाही, तुम्हाला स्वतःला सुद्धा खायचं नाही आहे. म्हणजेच कुठल्या प्रकारचं व्यसन असेल, अल्कोहोल असेल, कुठल्याही गोष्टी त्याचं व्यसन सुद्धा तुम्हाला करायचं नाही आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे या सगळ्या गोष्टी करत असताना किंवा संकल्पयुक्त सेवा करत असताना परान्न वर्ज्य करायचं आहे. परान्नानेच खूप मोठ्या मोठ्या अशुभ गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये घडत असतात. आपल्या जे नशिबात आपल्याला मिळणार असं ते सुद्धा मिळत नाही, फक्त आणि फक्त परान्न खाल्ल्यामुळे, व्यसन केल्यामुळे, मांसाहार केल्यामुळे. त्याच्यामुळे एक प्रकारे आपली सर्व सेवा ही नष्ट होऊन जात असते. तुम्ही मग भले तुम्ही एकशे आठ पारायण करा आणि तुम्ही एकशे आठ पारायण एकशे आठ दिवसात तुमचे समजा झाले आणि एकशे एकशे नवव्या दिवशी त्याच्या दुसऱ्या दिवशी तुम्ही जर मांसाहार केला तर तुमची एकशे आठ दिवसांची जी काही तुम्ही सेवा केली होती, नियम पाळून श्रद्धेने पारायण केलं होतं, ते सर्व सेवा पुण्य व्यर्थ जातं तुमचं. म्हणून सांगते आहे, संकल्पयुक्त सेवा असेल किंवा इतर वेळेस सुद्धा परान्न वर्ज्य करा. आपल्या घरामध्ये आई, वडील, बहीण, बायको, जे असेल, वहिनी असेल, त्यांच्याच हातचं तुम्हाला जेवण अन्न खायचं आहे. आता अजून सुद्धा प्रश्न येतील की ताई आम्ही रूमवर राहतो, हॉस्टेलला राहतो, तर आम्ही कंपनीमध्ये जेवतो, मग ते परान्न होईल का? तर नाही. तुम्ही समजा तुम्ही रूमवर राहता, मेस लावली आहे, मेसला तुम्ही पैसे भरता, तर ते परान्न होत नाही. ज्या ठिकाणी आपण पैसे देऊन अन्न खातो ते परान्न होत नाही. मग तुम्ही कंपनीच्या मेसला खा किंवा कुठे खा, तुम्ही एक प्रकारे तिथे पेमेंट हा करत असणारच आहेत, म्हणून ते परान्न होत नाही. फक्त आणि फक्त आयतं कोणाचं आलेलं, कोणाच्यासाठी पैसे दुसऱ्यांनी पैसे भरले आणि आपण त्याच्या पैशाने खातो आहे तर ते परान्न होतं. त्यामुळे सेवा चालू असताना इतर वेळेस सुद्धा आपण परान्न वर्ज्य करायचं आहे हे सांगते आहे. महिला असेल, मुली असेल, मासिक धर्माचे चार पाच दिवस तुम्हाला थांबायचं आहे आणि त्याच्यानंतर सेवा तुम्ही कंटिन्यू करू शकता. फक्त चाळीस दिवसामध्ये जर सुतक विटाळ पडलं तर तुम्हाला सेवा तिथेच थांबवावी लागेल. परत तुम्हाला परत विनंतीचा नारळ, परत संकल्प, परत तुम्हाला त्या सेवेला सुरुवात सुरुवातीपासून करावी लागेल. फक्त मासिक धर्म असेल महिलांना तर तेवढे चार पाच दिवस स्किप करायचे, परत तुम्ही कंटिन्यू करू शकता. आणि चाळीस दिवसांची ही काही सेवा आहे ती मनोभावे श्रद्धेने करा. परमपूज्य गुरुमाऊलींचा आशीर्वाद या सेवेला लाभलेला आहे. फक्त आणि काय हवं आहे तुम्हाला, नित्य सेवा करा. सर्व गोष्टी जे सुरुवातीला सांगितलंय परत रिपीट मी सांगणार नाही, तेच तेच शब्द परत परत होतात मग, म्हणून सांगते आहे फक्त मनापासून श्रद्धेने करा, विश्वास ठेवा की या सेवेने मला नक्कीच यश हे मिळणार आहे. नक्कीच करायला विसरू नका. अतिशय साधी सोपी सेवा आहे, नक्कीच तुम्ही करा, इतरांना सुद्धा सांगा ज्यांना गरज आहे त्यांना. तर नक्कीच आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.